आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या गाव तिथं साम टीव्हीमध्ये. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीनं मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप केला होता आणि या संदर्भात मविआनं ऑक्टोबर महिन्यातच निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं. या पत्राद्वारे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणीही करण्यात आली होती. त्यामुळे भाजपनं मविआवर केलेले आरोप खोटे असल्याचा दावा महाविकास आघाडीनं केला आहे. राज्यात आणि केंद्रात थापा मारणाऱ्यांचं सरकार आहे असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केला. देशात पहिल्यांदाच जाब विचारण्यासाठी तीनशे खासदार रस्त्यावर उतरले होते असंही त्यांनी म्हटलंय. मतचोरीचा जाब विचारणाऱ्यांना अटक करण्यात आली असंही Uddhav Thackeray पुढे म्हणाले. ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी निवडणूक आयोगावर कडाडून हल्ला केला आहे. हे आंदोलन वाढणार, जेपीच्या आंदोलनाहून मोठं आंदोलन होणार असं संजय राऊत यांनी म्हटलंय. देशातील मतचोरीच्या विरोधातील मोहीम ही आता जनआंदोलन बनल्याचा दावा काँग्रेस नेते राहुल गांधींनी केलेला आहे. वेब पोर्टल लॉन्च झाल्यापासून चोवीस तासात पंधरा लाखाहून अधिक समर्थन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यात आलेली आहेत, तर दहा लाखाहून अधिक मिस कॉल्स आल्याची माहिती ट्विट करत राहुल गांधींनी दिली आहे. निवडणूक आयोग भाजपचा एजंट म्हणून काम करतोय असा आरोप काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी केला आहे. राहुल गांधींनी एक एक मत मोजून दाखवलं. स्वायत्त संस्था सरकारची बी टीम म्हणून काम करत असून सरकार सर्वांचीच फसवणूक करते आहे असंही ठाकूर यांनी म्हटलंय. मुंबईमध्ये काँग्रेसनं मतचोरी आणि निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणाली विरोधात निषेध व्यक्त केला आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये एफ I R दाखल करण्याचा निर्णय काँग्रेसने घेतला. मात्र पोलिसांनी मुंबई काँग्रेस कार्यालय परिसरातील मुख्य गेट बंद करून आझाद मैदान पोलीस स्टेशनकडे जाणारी वाट रोखून धरली. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसनं रेल्वे स्टेशन्सवर रेल रोको आंदोलन केलेलं आहे. दिल्लीत निवडणूक आयोगाच्या विरोधात काढलेल्या मोर्चाच्या वेळेस राहुल गांधींना ताब्यात घेण्यात आलं आणि त्या निषेधार्थ रेल रोको आंदोलन करण्यात आलं. रेल्वे स्टेशनवर येणारी नरसापूर नागरसोल रेल्वे अडवून निषेध करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मतदार यादीत घोटाळा समोर आलेला आहे. गुग्गुस या गावामध्ये एकाच घरात एकशे एकोणीस मतदारांची नोंद सापडल्याचा आरोप काँग्रेसने केला. गावामध्ये सचिन बांदुरकर यांचे साडेतीनशे क्रमांकाचं घर आहे आणि या घरात दोनच मतदार आहेत. एका लहान घरात एवढ्या मतदारांची नोंदणी कशी करण्यात आली असा सवाल काँग्रेसने विचारला आहे.